हाय नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे झणझणीत असा मिरचीचा ठेचा, म्हणजे खरडा बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे ठेचा बोलतात, खरडा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहीत नाही, कमेंट्समध्ये सांगा मला. तर मी आईच्या पद्धतीने बनवणार आहे. माझ्या मम्मी आई जी आहे ती खूप छान बनवते, तर ती काय काय टाकते आणि कसा बनवते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर तर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, साध्या मिरच्या आहे, इथं मीठ घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर आता ह्याच्या दांड्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही दांड्या काढल्या नाही तर तरी चालेल, काढल्या तर चांगलंच आहे. लसूण घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता आपण सर्वप्रथम तर कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत, थोडंसं टाकायचं आहे. तर आपल्याला जो हा लसूण आहे तो आपल्याला असा छान असा ठेचायचा आहे आणि मग टाकायचा आहे, तर मग त्याची जी टेस्ट आहे ती आपल्याला मिरचीमध्ये उतरते. तर आपण पहिल्यांदा आता हे पहिल्यांदा टाकून घेऊया. आता पहिल्यांदा आपण मिरच्या टाकून घेऊया. तर आता इथं जे आहे लसूण जास्त असं एकदम ठेचायचं नाही, फक्त थोडासा चेपवायचा आहे त्याला. आणि हा माझा गावरान लसूण आहे, त्याच्यामुळे मी त्याची साल नाही काढली. तुमचा जर गावरान नसेल तर त्याच्यावरती साल काढून घ्या, कारण का त्याची जी लसणाची जी जाड साल असते ती हे होत नाही आणि मग लसूण मिरची अशी चटणी अशी छान लागत नाही. तर आता आपण पाहू शकता आपली मिरची अशी थोडीशी एक पाच मिनिटं मी तेलात थोडीशी फ्राय केलेली आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि जे मीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे दोन्ही पण. ते छान असं आता हलवून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे जरा, म्हणजे ती मिरची जी आहे ती छान अशी शिजून होईल आपली. तर आत्ताच पाहू शकता किती छान असा वास सुटलाय, तोंडाला पाणी सुटलंय. तर कोणाकोणाला आवडतो मिरचीचा खरडा, तर मला तर स्पेशली खूप आवडतो. तर याच्यामध्ये आपण आता थोडंसं थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्याने काय होतं, तर आपली जी मिरची आहे ना ती कडक असते, त्यामुळे तिला सॉफ्ट व्हायला थोडी मदत होते आणि नंतरला मग आपल्याला थोडीशी घसरायला पण त्याची मदत होते, म्हणजे लगेच घसरून होते ती. आपल्याला तांब्याच्या साहाय्याने अशी हे करायची आहे. आता याच्यावर आता आपण एक दहा मिनिटं झाकण ठेवूया. शकता की आपली मिरची अशी झालेली आहे. तर आता मिरची झालेली आहे, याच्यातलं पाणी पण कमी झालेलं आहे, थोडंसं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्याने असं आपल्याला खाली चेचून काढायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे मीठ वगैरे आहे ना त्याची थोडीशी खेचून घ्या. तर पाहू शकता असं हे करून घ्यायचं आहे. तर याच्यात आपल्याला पूर्ण आता पाणी थोडंसं हे पूर्ण सुकवून घ्यायचं आहे आणि मग तेल टाकायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता ही छान अशी पूर्ण त्याच्यातलं पाणी जे आहे ते सुकलेलं आहे. आता याच्यात आपल्याला छान असं तेल टाकून घ्यायचं आहे.
आणि ते जास्त पण नाही टाकायचं, इथं खूप तेलकट होते. तर एवढं टाकायचं आहे. तर आपला ठेचा असा तयार झालेला आहे. तर कोणाकोणाला आवडतो ठेचा नक्की कमेंट करून सांगा. आणि हा ठेचा आहे ना भाकरीबरोबर खायचा खूप छान लागतो, चपातीबरोबर पण छान लागतो, भाकरीबरोबर पण छान लागतो. माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलं. तर कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.